सेजलताई, मी कदा उठलो तुम्हीच सांगा. उठलो म्हणजे बाहेर कधी वाजता आलो मी? मी दुसरी नाही बोलते का मम्मी काय गेले म्हणतो फोनचा आता पता पूर्ण नाही.
ना ना
जिन्यावर कोण फोन ठेवून जात खाली बारकी घेतले.
जिन्या फोन ठेवला.
माझं वरण उकलतोय, मम्मी ठेवलाय. एक तर मी वरणाला डाळ ठेवली आणि चालू लसूण घेऊन
हा.
शेट लोका.
दोघी तर बोचत घेतले त्यांचा बुलेट आहे.
Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि सेजलताई चालल्या शालन वाटतं, कारण की त्यांना सुट्टी नाही आहे. आणि या पण आलं नाही. आता शेंगदाणे भाजतंय, कारण की बनवायची आहे खिचडी, कारण की आज आहे सगळ्यांना एक टाइम उपवास. शेंगदाणं तर झालं आणि एक इथं मम्मी ठेवलाय दुधी हलवा बनवत मस्तपैकी, कारण की तिलगुलामी आहे ना कालच बनवलेलं, त्याच्यामुळं आज काहीतरी गोड गोड बनवायचा होता. मग मम्मी दूध हलवा बनवलाय. आणि हाय, क्या बोलते हो गोवा वाले? जाओ मेरा खाना लाओ, जाओ. ओ भाई, मेरे चॉकलेट्स ला जाओ, मेरा लोणचा, मेरा चॉकलेट, मेरे काजू. ओ दोस्त उठो. Mobile mobile mobile. आणि आम्ही आहे ना आता गाडींशी खावायला ना चालून चालून पिशवी पडली आणि आम्ही सगळा खावायला घेतला. यो म्हणा भाऊ सवी दिलेला आणि यो यावे आणलेला आहे खावाला. तर चलो सगळा घेऊन निघलो. पिशवी बसली पडली ती खाली. इकडे आहे ना मम्मी सगळे आणलं वडापाव, ते घेते आता मी खाऊन. आणि आमची इव्हिनिंग झाली. मी एक इथं ठेवते वरणाला डाळ, सेजल त्यांच्या इथं दिलं बिड्डा साफ करायला आणि मी जाते त्याला लसूण घेऊन बाहेर साफ करायला. पहिले ठेवते डाळ. एक इथं मी वरणाला डाळ ठेवली आणि चालू लसूण घेऊन बाहेर. चलो. आणि ताई इकडं बसल्या बिड्डा साफ करायला. इकडे आता लसूण ठेचाला साफ करून आणला. इकडे मिरच्या घेतल्या. एक इथं डाळ पण झाली, त्याच्यात मी नाही ना टॅमॅटो पण टाकून घेतला. तरी मी घेते ते ठेचून. मी कोथिंबीर पण कापून घेतली. माझं वरण उकलतोय, टॅमॅटो शिजला का कोथिंबीर टाकीनच मी. सुद्धा मीठ टाकून घेतला जरासा. मी घेते आता बटाटा, एक एक भजी पण बनवतोय आणि मिरच्या पण तळते. आणि आमच्या मम्मी मस्तपैकी कल्याण केलेलं आहे. काय केलं
फोन मला तिकीट पण दोघी ना तुम्ही हसता, तुम्ही हसता, पण मी राग राग ठेवून देल तू.
सेजल ताई? मी कदा उठलो आई?
मी हिला बोललो मला फोन इथं बोललो पण तुला फोन इथे ठेवता वरती जाताना फोन वरती ने बोललो बोललो तुला पण दादरा फोन ठेवता वरती ने बरं फोन.
मला ना बोललीस तू, मला ना बोललीस तू.
या सारखा नाही जोक केला मग काय केलं? दादराव फोन ठेवून जातो कोण?
मी तिकडून पण बाहेरून बघून आलो.
वरती नाही ठेवला मी वरती दादरा भाऊ.
पण दादराव कोण फोन ठेवून जातो ना आपल्या ना फुकटचा.
विचारता मम्मी, मम्मीला विचारता, मी तिकडून बघून आलो. फोन तो ना तर फोन नसता गेला तुला.
सेजलताई मी कदा उठलो तुम्हीच सांगा. उठलो म्हणजे बाहेर का ते आलो मी?
मग
मी दुसरी नाही बोलते का मम्मी काय गेले मला तर फोनचा आता पता पूर्ण नाही.
ना ना फोन माझा तुम्हीच कोणतरी घेतला.
मम्मीला फोनच वाटतं, जाऊ दे.
त्या बिया वेळ घेतलेला म्हणून मी यांना बिड्डा आणून दिला.
पप्पाला फोन कर, पप्पाला फोन कर, मम्मीचा फोन कर.
बाबा ये फोन
फोन नाही बार पण नेलाच नाही ना कुठं फोन इथे ठेवून दिली. हिला बोललो पण मी वरती जाशील ना फोन ने वरती.
मी वरण ठेवलाय.
बरं इथे फोन ठेवले मी बरं.
इकडे आहे ना माझं वरण झालं ठेवतं. आणि बाहेर बघूया मम्मींची भाजी कापून झाली का. बिड्डा झाला.
मी त्यासाठी किती दिसला मी येतून घरी लगेच टेकला माझ्या हो.
मग माझी दुखायला लागली.
असंच चांगली भेटली तर बरी.
जिंगला कलाक जिंगला कलाक जिंग.
गांडू घुसली. तुम्ही माझा फोन द्या,
आम्ही तिथे टावला ना,
फोन द्या म्हणजे द्या. मी तुमच्या जागा परत बघींची.
परा आमचा काय जात मग काय तेच आहे ना विषय.
पण आम्ही टावलाच नाही तर काय करू? आज तुझा फोन असता. हा ऐक ऐक, आधी ऐका.
तुम्ही दोघे हसल्या.
पण यो जोक नाही मोठा झाला. नाही ना आम्ही का हसलो माहितीये का मम्मीच खरं सीन म्हणजे ताई असते, ताई पण हसली असत्या.
मला हसू येते.
जिन्यावर कोण फोन ठेवून जात खाली बारकी ऐक ना
जिन्या फोन ठेवला म्हणजे ही होती खालती. हिला बोललो मी तुझा झाला की तू जिन्यावली फोन देणं कारण
पण माझ्यावर देते नाही तुला फोन.
बोलल्या तुम्हाला सेजलताई?
मग
मला तर आठवण ना बोललीस की ना तू. पण तुझी मी तिथं अख्खी आवरी मोठी होतो तरी माझ्यावर नव्हतं ठेवलं फोन.
अख्खी टाकी दिला आता.
जिने उडवून दिली.
मग जिन्यावर कोण फोन ठेवत?
हे बघ, तुझा फोन असता तिथं मला गावले असता. मी ते मम्मीला तिकडे फोन नसता गेला तुला इथं मी का तिकडे गेलो स्वतःहून. मग
तू खालशीत काय बोलली हा म्हणजे मी खालशीत जेलते ना आता इथे तुझा फोन असला
वरती आलं त्या दरवाजा लावला ना ज्याल्या.
खाली खालशी गेलो, पण परत आलो. परत इथून येऊन लक्ष्मी काकून गेलो.
नाही. तू माझा फोन द्या म्हणजे द्या द्या.
कंशी देव इकडं आहे ना ही भाजी आमची बिड्याची होत नाही तोपर्यंत इथं कारल्याची बनवतात मम्मी भाजी.
बंद कर.
तर कारला भाजून घेतलाय अख्खा, त्याच्यातून कडूपणा काढून घेतलाय. इथं कांदा मरत ठेवलाय, इथं टॅमॅटो पण आहे.
आज गोल गोल काय करायचं? आज मम्मी गोल बनवायला लागेल.
काय सेजलताई?
फोन करून माझा फायदा नाही झाला. माझा मोबाईल लपवले तुम्ही. हा म्हणून तुम्हाला करू का म्हणून तुम्हाला करू करायचे आहे.
आम्ही नाला बोला तर नाला बोला
लोक आज गोड गोड बनवतात, आमच्या इथं आज कडू कडू बनवत आहे कारली.
असला पाहिजे ना. गोड काल बनवला. तिळगुळ तिळगुळ गोळू गोळू.
गोड बनवला का नाही? गोड नको नको
मम्मी साला पण टाकता का?
पडले असं टाक टमाटर.
हा ठीक आहे. कढी पण ठेवतो आणि
कसली भाजी बनवले?
कारला भाजी, कारला भाजी कडेला कडेला
मला चार पाच मी मिरच्या तलतोय, एक इथे भात पण ठेवतोय आणि मम्मीची कारला भाजी पण होतय. मग माझ्या मिरच्या झाल्या, त्याच्यानंतर मी तर भजी काढलं एवढं. आणि इकडं आणि ताई ना भांडी घासायला लावल्यात. किसने किसने सुपरे को किसने भांडी घसने को बोला. आणि एक इथे भात ठेवलाय आणि मी या तळून घेतो आणि पापड तलाच ना. मम्मी देवाला दाखवायला आम्ही पंड जेजुरीशी आणलेलं, तिथे जेवण पण वाढलंय आणि आता आम्ही पण घेतो जेवायला. आता सगळीजण बसलो जेवायला.
घे ग.
इकडं इकडं वरण भात सगळा घेतलेला आहे, बिड्याची भाजी, कारल्याची भाजी, मिरची, पापड, लोणचा, वरण भात सगळे आम्ही घेतो जेवण.
थांब थांब थांब.
ना तिघी जणी निघलो चालत चालत अशीच त्यांची राव या पण टॉवेल घेऊन मम्मी तिकडूनशी राऊंड मारून येतो आम्ही. चलो. हो हे चुकीचं आहे का बरोबर आहे सांगा? जिन्यावर कोण फोन ठेवून जात?
मी खाली होती ना, हा, मी बोललो ना दोघीच लपवले.
पैसा बोलता.
दोघीच लपवले म्हणजे जिन्यावर ठेवून सजलताईना पत्त्यावर नाही, दोघं पायरीवर, त्यांना आवाज नव्हता आला.
शेतीला बोललो मी. हा.
शेट लोका
दोघी तर बोचत येत नाही तरी का बोलले ते. हे बघ याच्यात बोचत येत
मार खाऊन पण चालल्या कबूल झाल्या.
मग कशी बोचत येत तिकडं तरी का बोलणार त्या.
काही नाही ते
धर आता वाजव.
त्याचा फटका कर.
मार, धर धर हिला धर, हिला पण धर.
बरं लोणचं टाकलं नाही.
काय बोलतो ग?
शेंडे बोलतो मला लोणचं चालेल ना.
परत परत
एरोप्लेन मोडून ठेवलेला म्हणजे कसं म्हणत नका लागायला.
हम्म.
आम्ही परत जाईन तेव्हा आणून दे.
आणि पप्पा इकडं बसले.
आणि बकरी काला बकरीला कशी खायला बा.
तुला का बोलू रे मी लोणचं आणीन?
आत्ता माझा मोबाईल भेटलेला आहे.
मी विसरलो मी मी आठवण यायची ते मला मी काजू म्हणले चॉकलेट आणली तुला.
या दोन काटे माझा मोबाईल लपवला होता.
आता कसं कसं मेसेज येतील कसलं बिसलं.
दोन काटे.
काटेही नाही, तुम्ही ठेवून नका जाऊ वापस. काय सांगेल ताई?
अरे हो, ए मना आणता ती जेली, मी ती मना आणल्या जेली चॉकलेट.
आम्ही आताच घरी आलो. काय आला कंटाळलं बघा ना, जसं काय फिरायला नाही गेलं वर्षभर.
का काय काय
बंद करा जा तिची.
चल लक्ष दीपला जाऊ.
हे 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 हे
येतो तू.
म्हणलं का मना का टाकून जाशाल तुम्ही, मला टाकून जाशाल. हा नाही बोला, नाही बोला.
काय डलेगा.
Same to you. तर मी आहे ना फ्रेश वगैरे होऊन आलो. तर आजचा व्लॉग मी इथं सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.